नमस्कार मित्रांनो, मी आज अ, शिवाजीराव पाटील यांचे कार्यकर्ते अ, सरपंच किरण नाईक साहेब यांची मुलाखत घेण्यासाठी इथं उपस्थित आहे आणि त्यांचे विचार आणि त्यांची काम करण्याची कार्यक्षम क्षमता जाणून घेऊया. तर साहेब, आपण आता अ, सरपंचपदी काम करत आहात आणि आपल्या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये कोणकोणती गावं येतात?
तर आपल्या ग्रुप ग्रामपंचायत दाटे अंतर्गत दाटे, वरगाव, नाईकवाडा, बेळेभाट तसंच नरेवाडी असा आपल्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये पाच गावाचा समावेश आहे.
तर साहेब, गावात पाण्याची सुविधा नव्हती, रस्त्याची सुविधा नव्हती आणि तसेच आता येत्या चार पाच वर्षात जेव्हा तुम्ही निवडून आलाय तेव्हा आम्हाला पाण्याची सुविधा, रस्त्याची सुविधा सगळी सगळी मिळाली. तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकताय? म्हणजे आम्हाला एवढी सुविधा तुम्ही उपलब्ध करून दिलात तर त्याबद्दल तुमचे प्रथम आभारच आहेत, अ, पण त्याच्याविषयी तुमच्या अ, तुम्ही थोडी माहिती देऊ शकाल काय?
आता मी निवडून येऊन चार वर्ष झाले, त्याच्यामध्ये गावात विकास कामं झाले असं पण म्हणता येत नाही की गावामध्ये रस्ते नव्हते, पाणी नाही असं पण म्हणू शकत नाही. पण कसं आहे, पाणी होतं पण पाणी पुरेसं गावाला पुरे पुरेल इतकं पाण्याची व्यवस्था नव्हती, त्याचा आपण व्यवस्था करून दिलेली आहे. तसंच रस्ते होते पण रस्ते कसं व्यवस्थित कॉन्क्रिटीकरण नाही, कच्चे रस्ते होते, ते रस्ते सुधारण्याचं काम आम्ही केले. परत असेच विकास कामं शाळेचे असू देत, बाकीचे सगळं काम आपण करत आलेलो आहोत.
आणि त्यानंतर अ, आपण साहेब अ, इतक्या कमी वयात जे म्हणजे राजकारणी क्षेत्रात तुम्ही प्रवेश घेतला आहे, म्हणजे त्याचं कारण काय? आणि राजकारणी क्षेत्रात येऊन तुम्ही एवढा विकास केलात या चार पाच वर्षात, तो आम्ही बघितला आहे, तरी पण तुमच्या अनुभवाने तुम्ही चार शब्द लोकांना सांगू शकताय.
मी इतक्या कमी वयामध्ये राजकीय क्षेत्रात उतरायचं कारण म्हणजे आपल्या गावामध्ये ग्रामपंचायत निवडणूक होतात, election होतं, निव त्याचा निकाल होतात, पण ते फक्त एक दिवसाचा आनंद साजरा करण्यासाठी एक आपल्या अंगावरती गुलाल टाकायचा आणि election झालं, आपण जिंकलो म्हणजे आपल्या गावाचा विकास झाला, अशा काही जुन्या लोकांचा एक दृष्टिकोन होता. पण ज्यावेळी आपण election लढत असतो त्यावेळी काय तर गावाच्या हक्कासाठी किंवा गावाच्या विकासासाठी एक गावचं नेतृत्व आणि एक प्रतिनिधित्व म्हणून एक जबाबदारी असते, ही काही लोकांना त्याची जाणीव नाही. त्याचा अभ्यास करून आपल्या गावाचा काही विकास करायचा असेल तर आपण काहीतरी सुशिक्षित माझ्यासारख्या मुलाने ह्याच्यामध्ये पाय घालावा आणि आपल्या गावाचा विकास करावा आणि आपल्याबरोबर आपल्या तालुक्याचा आणि आपला राज्याचा, देशाचा विकास कसा होईल हा गावाला दाखवून द्यायचा किंवा आपल्या तरुण पिढीला दाखवायचा या उद्देशाने मी ह्याच्यामध्ये एक इंटरेस्ट देऊन ह्या राजकीय क्षेत्रात पाऊल उचललं आहे.